नमस्कार मित्रांनो, सगळे लोक पाळण्या का बरं पळताय माहिती का मित्रांनो? थांबा, ते पण सांगतो, पण त्याआधी पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज झालं असं मित्रांनो, निखिल सदगीर आणि त्याचे सगळे मित्र आरती वगैरे करून मंडळात बसलेले होते. आपले सगळे मित्र आहे ना मराठी बिग बॉस बघत होते. आपल्या सूरज दादांनी ट्रॉफी उचलली बरं का मित्रांनो. मग आपले सगळे मित्र निघाले सिन्नरला यात्रेला. सिन्नरला आलो मित्रांनो, आडव्या फाट्यावर तिथं फुल गर्दी होती. डेकोरेशन वगैरे एक नंबर होतं, मस्त फुल जागजूग करीत होतं नाही का. यात्रेला जायसाठी आडव्या फाट्यापासूनच गर्दी चालू झाली, पूर्ण रस्त्यात गर्दीच गर्दी होती. गाड्यांची पार्किंग आडव्या फाट्यापाशीच करायची होती मित्रांनो. मग तिथून आलो पायी पायी. मग आपल्या सिन्नरच्या ऐश्वर्या मित्र मंडळापासूनच गर्दी चालू होती मित्रांनो, फुल गर्दी होती नाही का, पॅक एकदम. भरपूर पब्लिक आलती दर्शनाला. तुम्ही आले होते का नाही कमेंट करून नक्की सांगा. यात्रेत आलो मित्रांनो, पहिले म्हटलं मग चला पाळण्यात बसून येऊ. मग सर्वात पहिले आकाश पाळण्यात बसायला आलो. बसायच्या आधी त्या लोकांचा आवाज ऐकूनच घाबरलो होतो, म्हटलं बसू का नको, बसू का नको. पण मग कशी तरी हिंमत करून मग आलो भाऊ बसायला मध्ये. पाळण्यावाल्याची आमची काय दुश्मनी होती काय माहिती भाऊ, डायरेक्ट वरती जाऊन उभं करून दिला पाळणा. रमेश भाऊ आणि अक्षय भाऊ ते आमच्या वरती होते. आपली बाकीची गँग अजून खालीच थांबले होते पाळण्याखाली. दीपक भाऊ आणि वैभव आपल्या शेजारच्याच पाळण्यात बसले होते. आपल्या लक्ष्मण भाऊची फुल फाटली होती, पण तो गागून मला दाखवत होता नाही का मी घाबरेल नाही भाऊ असं. मी मस्त गॉगल लावून बसलो होतो, माझी पण फाटली होती थोडी, पण मग गॉगल लावून बसलो होतो कसं तरी. पाळण्यावाल्याने उतरायच्या वेळेस पण वरती उभं करून दिलं भाऊ. पाळण्यातून खाली उतरून आलो, म्हटलं परत नाही बसणार भाऊ. आपल्या गावातली गँग खालीच उभी होती. पाळण्यातून खाली उतरून आलतो मित्रांनो, तेवढ्यात वडीचा आवाज यायला लागला जोरदार, त्याच्यामुळे सगळे पळत होते. म्हटलं चला काय झालं बघून तरी येऊ. काय झालं नव्हतं मित्रांनो, ते फक्त वडीवाला ब्रेक दाबत होता, सगळ्यांना वाटलं नाही का तुटला पाळणा असं. वडीकडून मग आलो दुसऱ्या पेंडुलम पाळण्यात. म्हटलं इथं पैसे देऊन आपली स्वतःचे जिरून घ्यायचे कामं दिसते भाऊ. कसं तरी मध्ये येऊन बसलो, त्यांनी फुल बेल्टांनी पॅक करून दिलं. म्हटलं पडलो नाही पाहिजे भाऊ, असं पॅक करा. म्हटलं पाळणा चालू झालं व्हिडिओ काढू. इथं मला स्वतःला धरायचे हाल झालते, तेव्हा म्हटलं मोबाईल कुठं धरू, पार उलट पालटा डायरेक्ट पाय वरती डोकं खाली करून दिलते. पाळण्यातून खाली उतरलो, सगळ्यांनी पार वाकडे तिकडे तोंड करून दिलते. दीपक भाऊ डायरेक्ट डोक्याला हात लावूनच खाली आलता. वैभव म्हणतो परत बसणारच नाही भाऊ कधीच आयुष्यात. तिथून दुसऱ्या पाळण्यात बसायला आलतो, पण मग पाळणे बंद होऊन गेलते नाही का, अकरा वाजले होते. मग निघालो, पाळणे बंद झालते म्हणून आलतो निघून. आपला दीपक भाऊ बघा कसा नाचतोय, तिथं काय झालं काय माहित त्याला. मग निघालो घरी. आजच्यासाठी एवढंच मित्रांनो, चला भेटू पुढच्या व्हिडिओत लवकरच. तोपर्यंत लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, मिस्टर निकला फॉलो करा आणि चला.